तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
आसलगाव ग्रामपंचायतीत राष्ट्रीय एकता दिन साजरा, इंदिरा गांधी पुण्यतिथीचाही केला स्मरण. आसलगाव 31 ऑक्टोबर रोजी आसलगाव ग्रामपंचायत कार्यालयात सरदार वल्लभभाई पटेल जयंती आणि माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त संयुक्त कार्यक्रम उत्साहात पार पडला. या विशेष दिनानिमित्त गावातील नागरिक, अधिकारी आणि ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरपंच विष्णू इंगळे यांच्या हस्ते सरदार पटेल व इंदिरा गांधी यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. उपस्थितांनी देशासाठी दोन्ही नेत्यांच्या योगदानाचे स्मरण करत त्यांच्या कार्याची प्रेरणा घ्यावी, असे आवाहन यावेळी करण्यात आले. भारताचे लोहपुरुष आणि पहिल्या महिला पंतप्रधानांना अभिवादन. सरदार वल्लभभाई पटेल हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील अग्रणी नेते असून स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला. भारतातील अनेक संस्थानांना एकत्र करून देशाचे राजकीय एकत्रीकरण घडवून आणल्यामुळे त्यांना लोहपुरुष म्हणून ओळखले जाते. त्यांच्या जयंतीदिनी देशभर राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जातो. त्याचप्रमाणे भारताच्या पहिल्या आणि एकमेव महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीचेही स्मरण करण्यात आले. त्यांच्या दूरदृष्टी आणि नेतृत्वामुळे भारताने अनेक सामाजिक आर्थिक क्षेत्रात प्रगती साधली. ग्रामपंचायत कार्यालयात भावपूर्ण वातावरण. कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी दोन्ही नेत्यांच्या कार्याची माहिती दिली आणि देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येक नागरिकाने एकतेचा संकल्प घ्यावा, असा संदेश दिला. यावेळी प्रकाश ढोकणे, विजय तिवारी, ढोले सर, श्रीकृष्ण भेलके, गणेश गावंडे, लहू भारसाकडे, सुनील डिवरे, सुनील झांबरे यांसह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. ग्रामस्थांनी या उपक्रमाचे कौतुक केले. त्यांनी सांगितले की अशा कार्यक्रमांमुळे गावपातळीवर राष्ट्रीय नेत्यांविषयी आदराची भावना वाढीस लागते आणि तरुण पिढीला त्यांच्या कार्याचा परिचय मिळतो. राष्ट्रीय एकतेचा संकल्प आणि सामाजिक एकोपा. कार्यक्रमानंतर सर्वांनी एकत्र येऊन एक भारत श्रेष्ठ भारत या घोषवाक्याचा जयघोष करत राष्ट्रीय एकतेचा संकल्प घेतला.
ग्रामपंचायतीने राष्ट्रीय एकता दिनाच्या निमित्ताने गावात स्वच्छता मोहीम आणि वृक्षारोपण उपक्रमाचेही आयोजन करण्याचा निर्णय घेतला. दरम्यान, पदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बकारी खरात यांना वर्ष 2023 ते 24 साठी मानाचा पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री राव जाधव, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी खरात, गटविकास अधिकारी संदीप मोरे आणि विविध विभागातील अधिकारी उपस्थित होते.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.